नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक एक, केसाची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा. त्यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट होतात. तसेच यामुळे केसांचा पोत सुधारण्यास मदत होते. टीप क्रमांक दोन, कांद्यात सल्फर असल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस देखील केसांना लावू शकता. तसेच यामुळे स्काल्प इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते. टीप क्रमांक तीन, नारळ तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळं चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. टीप क्रमांक चार, ग्रीन टी ही एक उत्तम हेअर ग्रोथ ट्रीटमेंट आहे. तसेच हेअर फॉल कमी करण्यासाठी ॲलोवेरा देखील प्रभावी ठरते. टीप क्रमांक पाच, केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूप प्रभावी ठरतो. आवळ्याची पेस्ट तुम्ही टाळूला लावू शकता किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पेस्ट मिक्स करून ती केसांवर लावल्याने केसांची वाढ लवकर होते. टीप क्रमांक सहा, कडुलिंबाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे कोंड्यांपासून संरक्षण होते. टीप क्रमांक सात, दही आणि मध केसांना लावल्याने केस गळती कमी होऊन केसांची पोत सुधारते. टीप क्रमांक आठ, त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी ॲलोवेरा जेल फायदेशीर ठरते. एक कप ॲलोवेरा जेलमध्ये जवळपास दोन मोठे चमचे मध घालून व्यवस्थित एकत्र करा. ही पेस्ट केसांना व्यवस्थित लावा. वीस मिनिटं तसेच ठेवून द्या. नंतर पाण्याने केस स्वच्छ धुवा. यामुळे केसांवर वेगळी शाईन आलेली दिसेल. टीप क्रमांक नऊ, काही वेळा पुरुष आणि स्त्री या दोघांमध्ये अनुवंशिकतेमुळे देखील केस गळतीचा त्रास होतो. टीप क्रमांक दहा, ताणतणाव, आजारपण, मेडिसिनचा अतिप्रमाणात वापर यामुळे देखील केस गळती जास्त प्रमाणात होते. म्हणून ताणतणाव कमी करा, मेडिसिनचा शक्य तेवढा कमी वापर करा. टीप क्रमांक अकरा, रोज साधारणतः पन्नास केस गळत असतील तर ते नैसर्गिक आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नये. पन्नासपेक्षा जास्त केस जर दररोज गळत असतील तर मात्र उपाय करणे गरजेचे असते.
टीप क्रमांक बारा, गर्भधारणा, बाळंतपण या काळामध्ये देखील केस गळती होणे सामान्य असते. ज्यावेळेस बाळ जन्माला येते त्यानंतर केस गळती आपोआपच कमी होते. टीप क्रमांक तेरा, केस खूप घट्ट आवळून बांधल्यामुळे देखील केस गळती अधिक होते. तसेच दररोज केस न विंचरल्यामुळे देखील केस गळती होऊ शकते. म्हणून केस शक्यतो सैल बांधावेत आणि दररोज नियमितपणे दोन वेळेस केस विंचरावेत. टीप क्रमांक चौदा, पोषक तत्व संतुलित आहार घ्यावा. यामुळे नक्कीच केस गळती थांबवता येते. टीप क्रमांक पंधरा, टाळू स्वच्छ धुवावी तसेच केसात जास्त धूळ राहू देऊ नका. यामुळे केस गळणे आपोआप कमी होईल. टीप क्रमांक सोळा, केस गळती अधिक प्रमाणात होत असेल तर खाण्यामध्ये तिखट, मसाले, उष्ण पदार्थ खाऊ नका. तसेच चहा, कॉफी पिणे देखील टाळा. यामुळे केस गळती टाळता येऊ शकते. टीप क्रमांक सतरा, केस गळती थांबवण्यासाठी चार ते पाच कढीपत्त्याची पानं, जास्वंदीचे फूल, एक चमचा मेथीदाणे, दोन चमचे कोरफडीचा गर वाटीभर तेलामध्ये मिक्स करून छान उकळून घ्या. थंड झाल्यानंतर बॉटलमध्ये भरून ठेवा. दररोज केसांच्या मुळांना मालिश करा. यामुळे महिनाभरातच केस गळती थांबेल. टीप क्रमांक अठरा, केस गळती थांबवण्यासाठी नारळाचे तेल अतिशय गुणकारी आहे. कारण नारळाचे तेल थंड असल्यामुळे केस गळतीवर चांगला फायदा होतो. थोडेसे नारळाचे तेल कोमट करून केसांच्या मुळाशी दररोज मसाज करावा. यामुळे देखील केस गळती थांबेल. टीप क्रमांक एकोणीस, दररोज किमान एक ग्लास फळाचा किंवा पालेभाज्यांचा ज्यूस पिल्याने केस गळती थांबते. तसेच नारळाचे दूध, गाईचे दूध देखील पिले पाहिजे. यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन असते, जे केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असते. टीप क्रमांक वीस, बीट आणि मेहंदी पावडर एकत्र पाण्यात कालवून त्याची पेस्ट केसांना लावल्यास केस गळणे कमी होते. टीप क्रमांक एकवीस, महिन्यातून किमान एक वेळेस केसांना आयुर्वेदिक मेहंदी लावावी. यामुळे केस दाट होतात, गळणे कमी होते. टीप क्रमांक बावीस, कोरफड केसांचे गळणे थांबवण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. कोरफडीचा गर केसांना लावल्यास केस गळणे थांबते तसेच केसांची वाढ होण्यास मदत होते. केस मऊ आणि मजबूत होतात.
टिप क्रमांक तेवीस, आवळ्याची पावडर आणि लिंबाचा रस डोक्याला लावल्यास केस गळण्याचे प्रमाण कमी होते, तसेच केसांना नैसर्गिक चमक येते. टिप क्रमांक चोवीस, रोजमेरीचे तेल केसांना लावल्यास केस गळणे कमी होते. शरीरातील लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे केस गळण्याची समस्या उद्भवू शकते, त्यामुळे केस गळण्यावर हा एक परिणामकारक उपाय आहे. टिप क्रमांक पंचवीस, केसांवर कमीत कमी केमिकलयुक्त शॅम्पूचा वापर करा, यामुळे केस गळती नक्कीच थांबवता येईल. टिप क्रमांक सव्वीस, केसांना कमीत कमी हेअर ट्रीटमेंट करा. जास्त हेअर ट्रीटमेंट केल्यामुळे केस गळण्याची समस्या अधिक वाढते. टिप क्रमांक सत्तावीस, तुम्हाला जर ओले केस असताना विंचरायची सवय असेल तर यामुळे केस गळती जास्त होते, म्हणून जास्त केस ओले असताना विंचरू नका, तसेच जास्त सुकू देखील देऊ नका. थोडेसे ओलसर असताना विंचरल्यास केस गळत नाहीत. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.